सूड. सूर्यास्त झाला आणि त्याच वेळी चंद्र उगून वर आला. शिवार उजळला आणि पौर्णिमेची रात्र झगमगू लागली. गावापासून एक मैल अंतरावर असलेला मारवाड्याचा मळा चंदेरी रंगानं न्हाऊन निघाला. आनंदी वातावरण खेळू लागलं. नानचंद मारवाडी हा त्या खोऱ्यात लहानसा राजाच समजला जात होता. तो अफाट दौलतीचा धनी होता. त्याचा तो मळा गजबजला होता. तिथं अमरावतीचं अवतीर्ण झालं होतं. तो सुंदर नि संपन्न मळा म्हणजे मारवाड्याचं वैभव होते नि ते पाहून अनेकांना मारवाड्याचा हेवा वाटत होता. नानचंदाचं कुटुंबही तसंच प्रचंड होतं. मीना आणि नयना या दोन तरुण मुली, गंगा आणि गोदा या धाकट्या मुली, चंदनमल आणि सूरजमल हे दोन लहान मुलगे, दोन भाऊ, त्यांच्या बायका, त्यांची दोन मुलं, नोकर चाकर, बैल, गाई, म्हशी, शेळ्या असा हा त्यांचा कुणबा होता. त्यानं मळ्यात सुंदर घर बांधलं होतं नि तो आपलं कुटुंब घेऊन मळ्यातील घरात वास्तव्य करीत होता. तो चाकरामार्फत शेती करीत होता. त्याची सावकारी चालूच होती नि व्यापार हा तर त्याचा जन्मसिद्ध हक्क होता. खोऱ्यातील पैसा त्याच्याकडे त्याच्या घराकडे धावत येत होता. परंतु नानचंदाच्या मागे एक भयंकर पीडा लागली होती. त्यामुळे तो हैराण झाला होता. बाहेर चांदणं पडताच नानचंदाची सर्व पोरं चेकाळून अंगणात आली. एका नोकरानं ऊस आणून त्याच्यापुढं टाकलं. एक नोकर मक्याची कणसं भाजू लागला. पोरं चंद्राकडे पाहत ऊस खाऊ लागली. अगदी रंगात आली. नानचंदाच्या घरासमोर थोड्याच अंतरावर एक वावर कुळवून पडलं होतं. त्या वावराच्या बांधावर एक मोठं वारूळ होतं. एकाएकी एक चमत्कार झाला आणि त्या वारुळातून अग्नीच्या ज्वाळा उसळू लागल्या. जमिनीपासून पाच सहा फुटावर जाळ दिसला आणि पुन्हा तो दिसेनासा झाला. पोरं बावरून पाहू लागली. तोच पुन्हा ठिणग्या उसळू लागल्या आणि त्या पाहून पोरं घाबरली. काही किंचाळून सैरावैर पळू लागली. काहींना तर हुडहुडी भरली. तोंडात उसाच्या चोया धरून ती ओरडू लागली. पोरांचा कालवा ऐकून नानचंद बाहेर आला. त्यानेही तो जाळ पाहिला आणि मनात हादरला, खचला. त्याने चाकराकडे पाहिले. तेही तेव्हा तेही भयभीत होऊन त्या वारुळाकडे पाहत होते. पुढे जाऊन काय आहे ते पाहायची कोणाचीही हिंमत होत नव्हती. सर्व जागी खिळून डोळे फाडून फक्त पाहत होते. नंतर नानचंदाने सर्व मुलांना घरात नेऊन दार बंद करून घेतली. थोरल्या मीनाला कापरं भरलं होतं. ती भूत भूत करून किंचाळत होती. बाकीची पोरं बोलत नव्हती. त्यांच्या उम उमकाच होता होत नव्हती. वाचा गेल्यागत ती नुसती पाहत होती आणि रडत होती. सकाळीच नानचंदानं जाऊन त्या वारुळाची पाहणी केली, पण तिथं काहीच मागमूस नव्हता. त्या दिवसापासून नानचंदाचा जीव टांगणीला लागला होता. हे एक कोणीतरी जबरदस्त भूत असावं आणि त्याने आपली पाठ धरली असावी. ते आपल्या मळ्यात शिरलं आहे. ते आपला सर्वनाश करूनच दम घेणार या विचारानं नानचंदाचा आत्मा खंगत होता. आणि तो जाळ, त्या ठिणग्या दर पौर्णिमेला दिसत होत्या.
कधी कधी कर्कश आरोळ्या ऐकू येत होत्या, तर एखादे अंदा रात्री अंधारात एक प्रचंड आकृती दिवटी घेऊन नाचत असलेली दिसत होती. मीनानं अंथरूण धरलं होतं. नैना बोलत नव्हती. इतर मुलं घराबाहेर पडत नव्हती. त्यांचा आनंद नष्ट झाला होता. त्यांचं हसू करपलं होतं नि ती रात्रंदिवस घाबरलेल्या अवस्थेत एका जागी बसत होती. आणि नानचंदाच्या पायाला विश्रांती नव्हती. तो गावोगाव फिरत होता आणि भुताचा बंदोबस्त करणारा देवऋषी शोधत होता. गावातील लोक जो उपाय सांगतील तो नानचंद करीत होता. मोठमोठे भगत येऊन जादूटोणा करीत होते. बकरी, कोंबडी यांची कत्तल उडत होती. परंतु ते भूत शांत होत नव्हतं. उलट त्यांचा उदोव्याप वाढत होता. हे भूत महाभयंकर आहे. हे आपल्या मळ्यात शिरले आहे. हे आपल्या सर्व दौलतीचे कोळसे करूनच शांत होणार. आपण भिकेला लागणार, अशी नानचंदाची खात्री झाली होती. पुढे पुढे सर्व नोकरांनी धीर सोडला. ते रात्री मळ्यात कढई काढीनासे झाले. दिवसभर काम करून ते रात्री गावात जाऊ लागले. त्यामुळे मळ्याची राखण हा मोठा पेच नानचंदापुढे निर्माण झाला. आणि मग तो मळा राखायची कामगिरी त्यानं माझ्यावर सोपवली. भरपूर जेवायचं, लागेल तेवढा पगार घ्यायचा. तीन माणसं दोन बंदुका घेऊन रात्री मळ्यात वस्ती करायची, एवढंच माझं काम ठरलं होतं. आम्ही तीन माणसं मळ्यात वस्ती करीत होतो. रात्रभर जागत होतो. परंतु भुताचा उदोव्याप चालूच होता. आज या कोपऱ्याला तर उद्या त्या कोपऱ्याला ही ते काही ना काही भानगड करीत होते. मी ते सर्व पाहत होतो, परंतु पुढं जायची हिंमत होत नव्हती. नानचंदाच्या बायका पोरांनी तर पार धीर सोडला होता. आम्ही या मळ्यात राहणार नाही असा सर्वांनी हट्ट घेतला होता. त्यामुळे नानचंदाचा नाईलाज झाला नि त्याने एके दिवशी तो मळा सोडला नि तो सर्व संसार घेऊन गावात गेला. तेव्हा कुठे पोरांना बरं वाटलं. ती हसू खेळू लागली. माझा भुताच्या अस्तित्वावर मुळीच विश्वास नव्हता. परंतु मळ्यातील त्या भुताचा लीला पाहून मीही वरमलो होतो. माझ्याही मनानं नकळत भुताचं अस्तित्व मान्य केलं होतं. आणि मला बेहिम्मत करून टाकलं होतं. मलाही रात्रंदिवस त्या भुताच्या विचारानं पिडलं होतं. दुसरं काहीच सुचत नव्हतं. दुपार टळून गेली होती. सावल्या तिरप्या झाल्या होत्या. नानचंदाच्या दारापुढं लाकडं कापायचं काम चालू होतं. मारुती पोतराज नि बेनाजी महार हे दोघे एका मोठ्या लाकडाशी झ झटिया खात होते. त्यानं एक लाकूड तिरपं उभं केलं होतं. खाली बेनाजी पाय पसरून बसला होता. वर मारुती पोतराज उभा होता नि त्याची करवत लाकडाला चिरीत होती. मी एका लाकडावर बैठक मारली होती. माझी नजर मारुतीवर स्थिरावली होती. त्याचा देह धिप्पाड होता. त्याचं मस्तक मोठं होतं. मान रुंद होती नि त्या मानेवर केसाचा प्रचंड अंबाडा दिसत होता. त्याची छाती डाळपाटीएवढी होती. त्याचा रुंद चेहरा घामानं डबडबला होता. फसक्या नाकावरून घाम गळत होता. त्याच्या अंगावरची कापडं फाटकी नि मळकट होती.
तो राक्षसासारखा दिसत होता नि तो करवत वर ओढीत होता. थोड्या वेळानं मारुतीची मारुतीनं करवत थांबवली. मग खाकरला. थुंका दूर थुंकून मग त्यानं तोंडावरचा घाम पुसला आणि माझ्याकडे वळून म्हणाला, काय सरकार, लागला का भुताचा तपास? करा खटपट, जीव लावीन नि गरीब मारवाड्याला वाचवा. हे त्याचं बोलणं मला थोडं खवचट वाटलं. मी म्हणालो, लागल की तपास, नाहीतर एके दिवशी घालीन गोळी आणि टाकीन मारून ठार. माझे शब्द ऐकताच मारुती पोतराजाचा चेहरा किंचित पडला, परंतु लगेच तो हसला. म्हणाला, भूत म्हणजे कावळा नव्हं. आवं नाईक, भूत हे गोळीनं मरत नसतं. मारुती पोतराज हाही एक देवऋषी मानला जात होता. दूरदूरचे लोक त्याच्याकडे येत होते. कित्येक लोक जबरा देवऋषी म्हणून त्याचं कौतुक करीत होते. परंतु तो गरीब होता. घरात चार पोरं नि बायको याची पोट भरणं त्याला कठीण होत होतं. त्यासाठी त्याला अनंत भानगडी कराव्या लागत होत्या. तो दर शुक्रवारी आभरण घालून आणि फडकं खांद्यावर टाकून लक्ष्मीच्या नावानं भिक्षा मागत होता आणि देव देवरसपणाही करीत होता. अशा तऱ्हेनं तो जगत होता आणि आपल्या पोराबाळांना जगवीत होता. मला वाटले नानचंदाच्या मागे भूत लागले आणि त्याने मारुतीची मदत घेतली नाही म्हणून हा रागात आहे आणि असा बोलत आहे. मला त्याच्या बोलण्याचा रोख कळाला नाही. पुन्हा मारुती करवत ओढू लागला. दोन चार वेळा करवत ओढून तो पुन्हा थांबला आणि म्हणाला, भूताचा बंदोबस्त गोळीनं होणार नाही, मात्र मी पाच मिनिटात त्या भूताला हाकलून लावीन. पण आमची गरिबाची कोण मदत करणार, मदत घेणार? नानचंद मारवाडी हाय गबर, तवा घालतोय पैका घालू द्या. म्हणजे कसं? मी प्रश्न केला आणि मारुती आपले लांबसडक केस सोडून त्याचा पुन्हा आंबाडा बांधित म्हणाला, आमच्या गावची सारी भूतं माझ्या ओळखीची हायती. तशी ती परगावच्या देवऋषाच्या ओळखीची कशी असणार आणि त्या परक्या लोकांसनी आमची ही भूतं कशी दाद देणार? <clears throat> पुढं तो काहीच बोलला नाही. आपल्या कामात गढून गेला. करवत ओढू लागला. कवा तरी मला भेटा एवढंच तो पुटपुटला. मी मसलतीचा विचार करीत होतो. हा असं का बोलला याचं मला कोडं पडलं होतं. नानचंदानं आपलं बिऱ्हाडं गावात आणलं होतं. आता ती मजेत होत मजेत होती. ज्यांना तो मळा का नकोसा झाला ती आता भरपूर खा खातपीत होती. जेवण झाली होती. नानचंदाच्या घरात पंगत पडली होती. पोरं जेवत होती. तोच स्वयंपाकघराच्या खिडकीतून धापकन एक साप घरात पडला. साप साप करीत सर्व लोक सैरावैर धावत सुटले. सर्व पोरं किंचाळत पळू लागली. लोक जमले. सकाळी मला समजलं की सावकाराच्या घरात साप शिरला. आता भूतानं मळा सोडला होता आणि तो गावात आपला चमत्कार दाखवीत होता. अधूनमधून नानचंदाच्या घरात साप निघत होते. त्यामुळं पोरं नि चाकर हैराण झाले होते. थोरली मीनाबाई तर मिरजेच्या दवाखान्यात ठेवली होती. नैना घाबरली होती. त्यांच्या जीवाला शांती नव्हती. ती दिवसभर रडत होती. जेवण झाली की त्यांना सापाची आठवण नेमकी होत होती. आपल्या जेवणात साप पडणार याबद्दल त्यांची खात्री झाली होती. आणि होतंही तसंच. कधी साप पडेल याचा नेम नव्हता. जेवण म्हणताच त्या पोरांना सापाची आठवण होत होती नि ती रडत होती. आता त्यांना तो गावच नकोसा झाला होता.
एके दिवशी जेवण झाली. सर्व पोरं हसत खिदळत झोपायच्या खोलीत गेली आणि एकदम भयभीत झाली. एक अंडं थरथरा कापत इकडून तिकडं गडगडत लोळत होतं. सर्व पोरं अंड्याकडे पाहत ओरडू लागली. लोक जमले. दाटी गर्दी वाढली आणि ते अंडे भिंतीवर आदळून फुटले. नानचंद मेटाकुटीला आला होता. त्याला काहीच सुचत नव्हते. तो आपली सारी दौलत देऊन सुखी व्हायचा विचार करीत होता. त्याला पोरांचे ते हाल पाहवत नव्हते. पोरांचे रडवे चेहरे पाहून तो स्वतःच रडत होता नि ही सर्व दौलत घ्या पण माझ्या या मुलावर दया करा असा तो म्हणत होता. त्याला वेडच लागले होते. मला नानचंदाची दया आली नि एकदा सकाळी उठून मारुती पोतराजाच्या घरी गेलो. तेव्हा तो स्नान करून पूजेला बसला होता. मी आल्याचं ऐकताच उठून बाहेर आला आणि माझ्याजवळ बसला. म्हणाला, का देवा, असं का येणं केलं? सहज आलोय, असं म्हणून बंदूक बाजूला ठेवली. त्या बंदुकीकडं पाहत म्हणाला, हे हत्यार जालीम हाय पर हे भूत तसं जबर हाय. ते बंदुकीनं मरणार न्हाय. माझं ऐका. काय ऐकू? मी विचारले आणि मारुती म्हणाला, नानाच्या मागं लागलेलं हे भूत गरीब हाय. मी त्याचा बंदोबस्त करतो पण. पण काय? मी बोललो. माझी पाच एकर जमीन त्या नानचंदाकडं हाय. ती मला मिळायला हवी. ती मिळाली की भूत नि तो साप सारं मी करतो. भुताचं कानच पकडून तुमच्या हातात देतो. नक्की ठरलं? मी प्रश्न केला नि मारुती केसाचा अंबाडा बांधीत म्हणाला, हे भूत गरीब हाय. तुम्ही त्याला गोळी घालाल, सरगी सोन्याचं होईल पण तुम्ही नरकात जाल. आता तुम्ही आलावसाच तर एवढं करा की माझी जमीन देऊन वाद मिटवा. वाद मिटवतो तर एक शर्त. मी म्हणालो, मला भूत दाखवलं पाहिजे. दावतो की, मारुती म्हणाला आणि मी उठलो. नानचंद हजारो रुपये खर्च करायला तयार होता. पाच एकराचा कागद त्यानं लगेच काढून माझ्या हवाली केला नि तो मी घेऊन लगेच मारुतीकडे गेलो. म्हणालो, हा कागद घे आणि भूत दाखव. तो जमिनीचा कागद उलटापालट करून पाहत चेकाळला. मग त्यानं आपला कान पुढं केला न म्हणाला, हं, धरा हो कान. मी त्याचा कान धरला आणि मारुती म्हणाला, हे भूत मीच बरं का. तूच कसा? मी म्हणालो. त्या वारुळात निघणाऱ्या ठिणग्या, ते साप नि अंडं सारं सारं दाखवतो, असं म्हणून मारुतीनं कान झाडला आणि आणि एक अंडं माझ्यापुढं ठेवलं. एका आंब्याची वाळलेली कोय पुढं केली. त्या कोयीचा गर काढून त्यानं ती रिकामी केली केली होती नि त्या कोयीत मोगली एरंडाचा कोळसा नि नारळाचे कुंथं भरलं होतं. त्याला उदबत्ती लावून त्यानं जोरानं फुंकताच त्या ज्वाला दाराच्या चौकटीपर्यंत जाऊन पोहोचल्या. नंतर त्यानं अंडं घेतलं आणि ते माझ्यापुढं सोडलं. तोच ते गडबडू लागलं. त्याला पाहताच तो म्हणाला, हे अंड्यात पारा घातलाय म्हणून हे असं नाचतंय. नंतर त्यानं एक गाडगं गाडगं पुढं आणलं आणि कानाशी नारळ धरून हलवावा तसे हलवलं नि त्याबरोबर गाडग्यातून भोवरा घुमावा तसा आवाज येऊ लागला. मारुती म्हणाला, ह्यो साप हाय. दोन दिवस झालं उपाशी हाय. काय करू, पैसा न्हाय. आता माझं बरं होईल. पर ह्या भुताचं काय? मी दरडावून विचारलं नि मारुती दात पाडून म्हणाला, आता भूत दिसले तर मला जोड्यानं मारा. जन्मात कवाच तो नानचंदाकडे डोळे उघडून बघणार नाही. मी उठून मळ्यात गेलो आणि त्या दिवसापासून ते भूत नि त्याच्या चेष्टा बंद झाल्या. नानचंदाची पोरं खुश झाली. हसू लागली. मीना मोरजेहून दवाखान्यात आली आणि आपल्या भावंडात रमू लागली.